हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती ब्लॉग या चॅनलवरती. तर कसे आहात? आत्ता जस्ट आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि काम सगळं तसंच आहे अजून. आज काहीतरी नवीन घातलं आहे, कसं वाटतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कसं आहे, घरात असते ना मी, सो मला काम करता नाही ना एकदम कम्फर्टेबल असं ते वाटतं. यावर ड्रेस वगैरे नाही घालू वाटत मला एकदम. काय म्हणतात, काम करताना ढिलं ढाल्यानंतर काम झाल्यानंतर अजून वेगळं घालते, कारण ते सगळे कपडे घाण होतात त्याच्यामुळं. आणि आता एवढं सारं काम राहिलेलं आहे, काम करायची मला अजिबात इच्छा नाही. एक दिवस सुट्टी नाही यार, एक दिवस सुट्टी नाही. सो आता बघू, नवरा पण जाणार आहे गावी आणि हे पण जाणार आहे, म्हणतात दोघंजण जाणार आहेत गावी. कुठं लग्नाला, ओळखीचं ना पाळखीचं, म्हणजे त्यांच्या ओळखीचं आहे वाटतं ते. माझ्या आजी सासूचं कोणतरी लागतं, मग ते सगळेजण गावी जाणार आहे. आणि एका दिवसासाठी, एक दोन दिवसासाठी. आणि काय म्हणते, घरात परिस्थिती अशी आहे चालू, तरी पण ह्यांना जायचं गावी, घायला जायचं गावी माझ्या नवऱ्याला. तर मला तर अजिबात इच्छा नाही त्याला पाठवायची किंवा काय करायची, पण त्यांच्या मर्जीचे मालक असतात. आपण कुठं आपण बोललेलं ऐकतात का? आणि घरचे ये ये म्हणायला लागलेत, पण ते घरच्यांना पण माहिती आहे आमची परिस्थिती काय आहे आणि ह्याला पण कळत नाही आहे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊन येऊ दे. मग उद्या काय हे झालं तर मग सगळ्यांना मी बरोबर करते. तर जाऊन येऊ दे त्याला, काय नाही प्रॉब्लेम. पण माझी तर इच्छा नाही आहे बिलकुल त्याला पाठवायची, कारण घरात परिस्थिती अशी आहे. एक दोन दिवसासाठी 2-3 हजार रुपयाचं हे करायचं ना, ते मला अजिबात पटत नाही. आता ते त्याला कळत नाही की काय करू शकते मी, तर जाऊ दे. आणि घरातले अजून काय म्हणतात, कुठल्या गोष्टीची आज आहे उद्या नाही, त्याला काय फरक पडत नाही. आपलं आहे ना आज, ठीक आहे चला करा, आणि नंतर मग रडत बसा, अशातली गत आहे. मग हे मला आवडत नाही. थोडं जपून वापरावं, जपून करावं, हे माझं म्हणणं असतं की कारण आम्ही परिस्थिती बघितली आणि परिस्थिती कसं, लेकरू लहान आहे, कधी काय होऊ शकतं, आजारी बिजारी पडलं, पैसे लागतात. मला असं वाटतं ना थोडं जपून करावं सगळं माणसाने. आणि पण आता ऐकणारे नाही म्हणल्यावर काय करू शकतो आपण. तर जाऊन येऊ दे, बघू. म्हणलं आता दिवाळीत जायचंच आहे, कशाला चाललाय सोबत एक दोन दिवसासाठी. आत्ताचे आई वडील आहेत तिथं, करतील लग्न वगैरे वगैरे काय असलं ते. पण नाही, घरच्यांना पण यांनाच बोलवायचं आहे आणि ह्याला पण जायचं आहे.
काय करायचं ते काय म्हणतात, आता मी पुढचं बोलायला गेलं ना लई होईल, त्याच्यामुळं मी बोलत नाही. आपलं शांत बसा. जेव्हा वेळ येईल, ते म्हणतात ना, जेव्हा वेळ आली तेव्हा बोलायचं, मध्येच कुठं नाही बोलायचं. मग त्याच्यामुळं शांत बसते मी. जेव्हा वेळ आली ना मग त्यांना सगळ्यांना मग तेव्हा बोलते मी, तसं नाही बोलत, आहे का नाही? मग असं काहीतरी आहे इशू. आणि आता काय म्हणतात, कामं वगैरे तर सगळी तशीच राहिलेली. आणि मॅडम आज सकाळपासून इतकं रडायला लागली, इतकं रडायला लागली, इतकं रडायला लागली, काय सांगू नका. तिचं चालूच आहे ते, म्हणजे बसूच देत नाही. काल तर तिच्या आजीकडे गेले होते, तिथे इतकं रडत होती त्या ह्याच्यासाठी. माझ्या आत्या वगैरे सगळ्या आल्या होत्या काल. आमच्या इथं बड्डे होता. आमच्या घरात रोजच बड्डे असतात. तर माझ्या आत्याचा बड्डे होता काल. सो इतकी रडत होती ना काल, तिला लवकर घेऊन गेले. त्याच्या पुढं मी कधीच तिला घरी लवकर घेऊन जाणार नाही. खूप सतवते तिथं गेल्यावर. तिच्या आजीला पण मारायला वगैरे चालू केलं आहे. लय आगाऊ झाली आता अन्वी. अन्वीला कसं थांबवावं तेच कळत नाही. असं काहीतरी आहे. आणि चला, आता मला थोडं बाहेर जायचं आहे. बाहेर थोडं जाऊन येते, थोडं काम वगैरे करायचं आहे. काय ते ते खाती का? तुला खायला भेटलं नाही का? तर तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि असं सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.